अन्न व औषध प्रशासनाची धाड, सत्तेचाळीस हजार आठशे किमतीचा संशयित पनीर साठा जप्त. गुढीपाडवा व रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर अन्न व दुग्धजन्य पदार्थाची मागणी वाढत असल्यानं नागरिकांना शुद्ध आणि सुरक्षित अन्न मिळावं यासाठी अन्न व औषध प्रशासन सतर्क झालं आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं एक महत्त्वाची कारवाई करत अंबड नाशिक इथं दोनशे एकोणचाळीस किलो संशयित पनीर जप्त केलेलं आहे. गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं अंबड येथील Messrs Sai enterprises, plot number तीनशे आठ, साईग्राम कॉलनी इथं छापा टाकला. तपासणी दरम्यान विक्रीसाठी आढळलेला संशयित दोनशे एकोणचाळीस किलो पनीर जप्त करण्यात आलाय. त्याची बाजारातील किंमत सत्तेचाळीस हजार आठशे इतकी असल्याचं समजतंय. जप्त केलेल्या पनीरचा नमुना प्रयोगशाळेकडे विश्लेषणासाठी पाठवण्यात आला असून विश्लेषण अहवाल प्राप्त झाल्यावर संबंधित व्यक्तींवर अन्न सुरक्षा आणि मानके कायदा दोन हजार सहा अंतर्गत पुढील कारवाई केली जाईल. साठा नष्ट करण्याची कारवाई. पनीर नाशवंत असल्यानं आणि तो पुनर्वापरात येऊ नये म्हणून प्रशासनानं त्यावर निळे रसायन टाकून महानगरपालिकेच्या घंटागाडीत नष्ट केला. सततच्या तपासणी आणि कडक उपाययोजना. अन्न व औषध प्रशासनाचं पथक शहरातील पनीर उत्पादक आणि विक्रेत्यांवर सतत नजर ठेवणार असून गरजेनुसार कोणत्याही ठिकाणी तपासणी केली जाईल. यावेळी अन्न सुरक्षा अधिकारी संदीप तोरणे आणि सुहास मंडलिक यांनी सहाय्यक आयुक्त अन्न विनोद धवड आणि सह पोलीस सह आयुक्त अन्न महेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली. नागरिकांसाठी आवाहन. अन्न व औषध प्रशासनानं नागरिकांना आवाहन केले की सण उत्सव काळात पनीर, पेढे, बर्फी आणि मिठाई खरेदी करताना ते योग्य आणि दर्जेदार दर्जेदार आहेत याची खात्री करावी. तसेच भेसळयुक्त अन्नपदार्थांबाबत तक्रार किंवा माहिती असल्यास त्वरित टोल फ्री क्रमांक अठरा डबल झिरो दोनशे बावीस तीनशे पासष्ट वर संपर्क साधावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.